नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, अखेर जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रियेची जो जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग एक जो आहे त्याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी प्रत्यक्ष सुरुवात करण्याबाबत अपडेट जी आहे ती वेळापत्रकासंदर्भात आलेली आहे. आता इथे तुम्हाला अपडेट दिसेल बघा, इथे फेज थ्रीमध्ये जाऊया, इंट्रा डिस्ट्रिक्ट. इथे बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रिक्त पदांची यादी प्रकाशित करणे. आज अकरा जुलै, आज ॲक्शन इन प्रोग्रेस आहे. अजून सर्व रिक्त पदांची यादी अपलोड झालेली नाही, एक दोन जिल्हे राहिलेले आहेत, त्यांचेसुद्धा एक पुढील एक दोन तासामध्ये होईल. आणि त्याच्यानंतर इथे बघा, बारा सात पंचवीस ते पंधरा सात पंचवीस शिक्षक संवर्ग एक साठी प्राधान्यक्रम भरणे. ह्या चार दिवसामध्ये आपल्याला संवर्ग एकच्या बांधवांसाठी स प्राधान्यक्रम द्यायचा आहे. आणि त्यानंतर विशेष संवर्ग भाग एकसाठी बदली प्रक्रिया चालवणे, म्हणजे पोर्टल जे आहे ते जे सॉफ्टवेअर आहे ते रन होणार आहे ते सोळा ते स अठरा म्हणजे तीन दिवसासाठी हे जे सॉफ्टवेअर आहे ते रन होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे विशेष शिक्षक संवर्ग भाग एक सध्या बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे आणि गुड न्यूज पण आहे, कारण बऱ्याचशा अडथळ्यांचा अडथळ्यांना ओलांडून आपली ही जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता उद्या जेव्हा प्रत्यक्ष पोर्टल सुरू होईल तेव्हा आपण प्रत्यक्ष बघणार आहोत की पोर्टलवर संवर्ग एकचा फॉर्म कसा भरायचा आहे ते. तोपर्यंत आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट एका अगदी वेळेमध्ये पोहोचतील. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.